नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 27 मार्च 2024ला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक 2301 क्विंटल, कमीत कमी दर 9800, जास्तीत जास्त दर 10,231 आणि सर्वसाधारण दर 10,015 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जातलाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जातलाल आवक 26 क्विंटल, कमीत कमी दर 9100, जास्तीत जास्त दर 9400 आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक 1235 क्विंटल, कमीत कमी दर 8400, जास्तीत जास्त दर 10,635 आणि सर्वसाधारण दर 9855 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8795 आणि सर्वसाधारण दर 8105 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जातलाल आवक 260 क्विंटल, कमीत कमी दर 7900, जास्तीत जास्त दर 9896 आणि सर्वसाधारण दर 9450 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक 668 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 9814 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 27 मार्च 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 2985 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 2301 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1235 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 900 क्विंटल आणि जालना बाजार समिती आवक 668 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 26 मार्च 2024ला एकूण आवक होती 7675 क्विंटल आणि आज दिनांक 27 मार्च 2024ला एकूण आवक आहे 10,095 क्विंटल, म्हणजे इथे 2420 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक 26 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,050 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 27 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,030 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 20 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.